दादा, आजच्या शर्यतीबद्दल काय बोलताय? कारण का पक्ष आणि सर्जा ही गाडी एक नंबर पळाली. सुरुवातीला सुट्टीला कुठेतरी उन्नीस बीस झालेलं, ठेपललेली गाडी, पण जसा रान लागला ना पुढचा, सर्जाने आपले करून दाखवलं.
नाही, आम्ही पहिल्याच घरनं नियोजन करून आलेलो. मी, अरुण शेठ असेल, एकनाथ दादा असेल, डबल किरण गाडगे असेल, का आपली गाडी आज डावीला पलवायचं आहे म्हणून, कारण आपल्याला डावी साईडचं 7878 पक्षा मोहवाल्यांचा पैरा होता.
दादा, तो पक्ष म्हणजे ना डावी साईडला पब्लिकला एकदम टॉपला पळतो. आपण बऱ्याचशा वेळेला बघितलेलं की तो बऱ्याचशा मैदानामध्ये ना सोडतच नाही म्हणजे गुलाल.
नाही, तो चांगला बैल पळतोय, कारण पब्लिकनं पण कोणाचे या नाही.
बरोबर आहे.
बरोबर नाही करायचे, कारण पब्लिकनं चांगला पळतोय म्हणून आपला बैल आतनं पळणारा स्पीडचा आहे म्हणून आपण यो नियोजन केलेलं आज.
आता मोहिल शेठ बद्दल काय बोलाल? कारण का बघा, एका शर्यतीसाठी मुंबईला येणं, एवढ्या लांबून येणं, कुठेतरी बैलावरचं प्रेम आहे हे दाखवून जाते.
नाही, मोहिल हा म्हणजे बैलावरती प्रेम आहे आणि आमच्यावर प्रेम आहे मोहिलचं. का एका फोनमध्ये मी सकाळी फोन केला मोहिलला का मुंबईला मैदान आहे, येतो का? मला बोला हा येतो मी, आणि तो मैदानासाठी बैलासाठी पण आला आणि प्रेक्षकांचा पण आज फॅन आहे तो.
बरोबर. दादा, आज बकासूर सोबत आपल्या सर्जाचं पण एवढं नाव होतंय, एवढी सगळी फॅन बेस होत आहे. जसं म्हणजे बकासूर सोबत ही गाडी जवळ जेव्हा झुकतात तेव्हा लाखोच्या संख्येने म्हणजे मागे एवढी सगळी गर्दी असते. काय बोलतो, म्हणजे खूप कमी कालामध्ये बकासूरला आज तुम्ही बघता जसे हिंदी केसरी झाले, एवढा वेळ लागला म्हणजे हे करायला. आपला घोटचा छोटा सर्जा म्हणजे कमी वेळात झालाय. एक बकासूरचा पण आशीर्वाद बनावा लागेल किंवा तुमची सर्वांची मेहनत म्हणावी लागेल.
बकासूर म्हणजे एक बैलगाडा क्षेत्रामधला देव आहे.
बरोबर.
कारण त्या देवासंगती आमचा एक घोटचा छोटा राजा नंदी पळतोय, त्या तिथे आम्ही आम्हाला अभिमान आहे.
नक्कीच दादा, आजच्या विजयाबद्दल तर सांगा ना. पण ज्या ज्या मैदानात जाते त्या मैदानामध्ये गुलाल करतं. सर्जा एकदम छोटा आहे पण एकदम पल त्याचा पक्का मोठा आहे.
नाही, तो पळतोय कारण आम्हाला माहिती आहे, कारण बिनजोडलाच पळतो. आम्ही दुसऱ्या गाड्या काय असं केलं नाही, तर आम्हाला माहिती आहे तो एक नंबरच्याच गाड्या मारू शकतो.
दादा, असं अशामध्ये नियोजनाचं कसं करता? कारण का आज पक्षामध्ये पळाला, उद्या म्हणजे अशी बरीचशी जण म्हणजे हे करतात, पण त्याप्रमाणे म्हणजे बघा, फक्त असं नाही की सर्जाचा पल जुलायला पाहिजे, गाडी पण कुठेतरी जुळली पाहिजे, सेम पळाली पाहिजे.
असं काय नाही, कारण आम्ही सर्व सर्जा ग्रुपची घोट ही सर्व पोरं असतात आमच्यावर, सर्वांचा मिळून आम्ही संध्याकाळी नियोजन करतो, तेव्हाच आम्ही पुढचं मैदान ठरवतो का कुठं पळायचं ते.
नक्कीच दादा, या संपूर्ण मित्रपरिवारांबद्दल काय बोला? कारण का आज शुभेच्छा देण्यासाठी बरीचशी मित्रपरिवार आले आहेत इकडे. तुम्हाला हा बक्षीस नक्की काय आहे?
आज धन्यवाद एक सदादादांचा मी धन्यवाद करतो. हा? समीर शेठ असतील आणि राजेंद्र शेठ असतील, त्यांचे धन्यवाद करतो. आज सर्जाला ते एक
टेंट टेंट दिलाय का? हा, म्हणजे एकदम सावलीसाठी.
आणलेली आहे कारण उन्हाचं वातावरण आता चालू होणार आहे.
अरे वा. दादा, एवढं सगळं प्रेम करतायत सर्जावरती, काय बोलताय?
न, सर्वांचं खूप खूप धन्यवाद सर्जावर प्रेम करताना.
नक्कीच दादा, आज उशीर पण झाले, जास्त काय वेळ घेणार नाही, कारण का मोबाईल सेट लावून जायचं आहे, तुमचं पण जाण्याचा वेळ झालाय. जाता जाता काय सांगाल, काय संदेश द्याल का आपण कशा प्रकारे शर्यती केलं पाहिजेत? आज तुम्हाला बघताना म्हणजे एकदम असं शांततेने शर्यती करता, एकदम प्रेमळ शर्यती करता.
नाही, शर्यती या मैत्रीपूर्णच झाल्या पाहिजे, कारण आपण बिंजोर खेळत असतो, कोण कुठे कोणातून बैल निघू शकतो बघ.
हम्म.
तर त्याच्यावर कोणी राग नाही मानायला पाहिजे का आज आम्ही पैऱ्यात पळलो, उद्या गाडी बैल दुसऱ्या पैऱ्यात निघू शकतो. पण काय खेळ आहे, खेळ हारजीत चालू असते.
बरोबर आहे. चालेल दादा, धन्यवाद.
Thank you.
गाडगेनी कोल्हा की माझ्या गाडगेनी कोल्हा म्हणजे झाला.
वा, मस्त.
हो. बाबा रोशन मागा माग का?
मित्रांनो, गोटच्या सर्जासाठी मस्त एक असा टेंट आलाय मित्र परिवारांकडनं. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय, आज सर्जाला बऱ्याचशा अशा भेटवस्तू येतात तुम्हाला, पुष्पगुच्छ येतात, आज सर्जासाठी टेंट आलाय, काय बोल?
आज सर्जासाठी आमचे जे सगळे मित्र आहेत त्याही खास आज ऊन चालू झाले म्हणून ट्रेन दिलेला आहे.
हा.
त्याने आम्हाला फोन केला होता. घेतल्यानंतर मला राजेंद्र शेट्टी पहिले फोटो टाकला, तर मी जरा कन्फ्युजन झालो होतो की बाबा तो फोटो कसला आहे, म्हणून मी त्याला फोन केला.
हा. <laughs>
तर राजेंद्र शेट्टीने सांगितलं की आपण सर्जासाठी ट्रेन मागवलेला आहे, तो 2-3 दिवसामध्ये येतोय म्हणून.
हम्म.
तर ते काल गोट्यावर घेऊन येत होते. आम्ही त्यांना सांगितलं की आजच मैदानामध्ये तुम्ही घेऊन या.
वा, म्हणजे एक बघा मित्रांचं प्रेम आहे सर्जावरती, तुमच्यावरती. काय बोलताय या प्रेमाबद्दल? कारण का बघा आज आपल्या मित्राला कोणी म्हणजे असा जवळचा भाऊ असेल ना, त्याला कोणी अशी भेटवस्तू नाही देत. आज सर्जाला तुमच्या एवढी चांगली भेटवस्तू दिली.
हे त्यांचं मुक्या प्राण्यावर असलं प्रेम आणि जे सर्जानी स्वतःवरती जे प्रेम निर्माण करून घेतले स्वतःच्या ताकदीवरती पळाच्या, त्याचा सगळ्याचा हा आलेला अनुभव आहे.
बरोबर. दादा, आताच सर्जा विजय झालाय, कसं वाटतं? म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये विजय आहेत तुमच्यासाठी, हे काय म्हणजे गुलाल म्हणजे नवीन गोष्ट नाहीये, पण एक चांगली गाडी पळाली पक्षासोबत.
नाही, गाडी फार सुंदर पळाली, आमचं नियोजन पण सुंदर होतं आणि गुलाल शेवटी आम्हाला भेटला जात.
दादा, पहिरा म्हणजे कसा करताय तुम्ही? म्हणजे
पैरा आमच्या पैऱ्याची भाषा आहेत ना, अरुण शेट करतो, जगदीश शेट करतो आमचा, किरण गाडगे असतो, एकनाथ पाटील असतो आमचा, आमचे बरोबर पैरा करतात. मलाही नाही माहिती पडत, मी जेव्हा मैदान येतो तेव्हा मला माहिती पडते. आज पण नाही माहिती, मी साखरपुड्याला होतो की नक्की कोण पळणार आहे ते.
<laughs> नक्कीच अरुण दादा, नियोजनाचा बादशाह, कारण का एवढं मोठं नियोजन करणं आज तुमच्या त्रिकुटामुळे पॉसिबल होतं. दादा, जाता जाता एवढंच बोलेन की ह्या सर्व म्हणजे मित्रांच्या प्रेमाबद्दल किंवा पब्लिकबद्दल काय बोलाल, कारण का त्यांच्याशिवाय आपण शून्य आहे.
तर बघा, या पब्लिकनी जो आम्हाला प्रेम दाखवला, जो सर्जावरती प्रेम दाखवला, जो सर्जावर त्यांचा प्रत्येक मैदानात असणारा विश्वास आहे आमच्या मित्रांचा आणि यांचा, आज सगळे मित्र साखरपुड्याचं जेवण सोडून आलेत.
वा,
असं कोण येत नाही कोणासाठी, पण निवड सर्जाची शर्यत जाईल या आशेने सगळेजण आलेत.
बरोबर. नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला आणि तुमच्या नंदीवरचा प्रेम असंच राहो, तुमचं मित्र परिवार आहेत ना कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा. धन्यवाद.
धन्यवाद.